हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तुम्हा सगळ्यांना पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं जीवन आनंदाचं, सुख समाधानाचं जावो आणि लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या सगळ्यांवर असो, हीच देवीचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. कारण हा गुरुवारचा व्हिडिओ आज म्हणजे 2-4 दिवस झाला आता गुरुवार होऊन, पण दुसरा गुरुवार अजून 4 दिवसांनी येईल. तर माझा उशिरा व्हिडिओ येतो, त्यामुळे मी आताच तुम्हाला शुभेच्छा पण देते. तर असो चला, इथे सकाळी सकाळी छान असं हळदीचं लेपन केलं मी उंबऱ्याला आणि छान अशी पूजा पण करून घेतली. रोज असं करायला नाही जमत, कारण हळदीचं लेपन वगैरे असं करायचं मला टाईम खूप जास्त जातो आणि माझ्या मागं शिलाईचा लोड असतो आणि दुसरे पण घरातले खूप कामं असतात, पूजा वगैरे असते रोजची, त्यामुळे त्यातच टाईम जातो. आणि मग नाही नाही म्हटलं तरी बी 12-1 तर वाजतात आरामशीर सगळं काम वगैरे करून शिलाई मशीन शिवायला बसायचं म्हणल्यावर. त्यामुळे मी नेमल्याला फक्त वार आहे आठवड्यातला गुरुवार. गुरुवारीच थोडीशी स्पेशल अशी पूजा करते छान उंबरट्याची, घरातली पण. नाहीतर रोज उगा येडीवाकडी कशी तरी करायची आणि लगेच शिवायला बसायचं, कारण ज्या लेडीजच्या मागं घरातले दुसरे कामं अधिकचे असतात ना, तर त्या तिला जास्त घराकडे बघणं होत नाही. आणि तसं पण माझ्या मुली आहेत दोन दोन, त्यामुळे तर मला खूपच सोपं पडतं. तर चला, छान असे हळदीचे लेपन वगैरे झालं आणि आता इथं पूजा मांडते. आणि माझ्या हातात ती कुबेरची मूर्ती आहे. कुबेरची मूर्ती मी पॅक करून ठेवली होती घरामध्ये, पण आमच्या वहिनी म्हणल्या की घरात ठेवायचं नसतो कुबेर आणि लक्ष्मी माता हे आपल्या घरात धन घेऊन येण्यासाठी असतात, तर आपण त्यांना जर कोंडवून ठेवलं तर आपलं धन पण कोंडून राहतं. त्यामुळे मग मी ती मूर्ती बाहेर काढली. म्हणलं चला देवाबरोबर रोजच्या रोज घरात देवाच्या साईडला ठेवू, धुवायचं वगैरे नाही, फक्त पुसायचं आणि हळदी कुंकू वगैरे व्हायचं रोजच्या रोज, फुलं वगैरे. त्यामुळे मग मी वरी काढली ती मूर्ती. आणि इथं आता म्हणजे दार जे आहे तर ते छान असं स्वच्छ पुसून घेतलं आणि त्याच्यावर पण स्वस्तिक वगैरे कुंकाचं काढायचं होतं, कारण मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आपल्याला सगळ्याला तर माहितीच आहे की गुरुवार म्हणले की आपल्या स्वामींचा आणि लक्ष्मी मातेचा आवडतीचा वार आहे. आणि आपला तर काय बघायचंच काम नाही, आपला पण आवडतीचाच वार आहे, स्पेशल असतो थोडा गुरुवार म्हणलं की. आणि त्यातल्या त्यात हा आपल्या लक्ष्मी मातेचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. हे जे गुरुवार आहेत खूप लहान वयापासून करते. जेव्हा मी 6वीला 7वीला होते तेव्हापासूनचे माझे गुरुवार आहेत. पण तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं मला की हे गुरुवार कशामुळे करतात, काय करतात, तेवढं काहीच माहीत नव्हतं. पण आता त्याच्या मागतलं कारण समजते की हे उपवास वार झाला, गुरुवार कशामुळे करतात, काय करतात. तर लक्ष्मी मातेची जर कृपा आपल्या घरावर असेल ना, तर आपल्याला कशाचीच कमतरता भासवत नाही. आपल्या घरात भांडण तंटा वगैरे असलं काही पण होत नाही. आणि आपल्या म्हणजे कामाला जर देवीचा साथ असेल, आपल्या कामाला जर देवाची साथ असेल तर आपल्या घरात अजून बरकत येते, पैशा पाण्याला, आपल्या रोजच्या अन्नाला पण. त्यामुळे लक्ष्मी मातेची पूजा ही झालीच पाहिजे प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि सकाळी जर पूजा मांडून ठेवली ना तर दिवसभर प्रसन्न वाटतं. पोथी भले तुम्ही कधी पण वाचा, मी तसं तर संध्याकाळीच पोथी वाचते, माझा नियम संध्याकाळचाच असतो खरं तर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
तर छान अशी साधी सिंपल मी पूजा अगोदर सकाळीच मांडून घेतली आणि नंतर लगेच मला स्वयंपाकाला लागायचं होतं, कारण माझा उपवास असला तरी घरातले माणसं बाकीचे आहेत जेवणारे, त्यांना एक आणि काकूला एक दोन भाकरी करायच्या होत्या. तिथं भाकर करायची होती तोपर्यंत कुत्रं दारात येऊन बसलं होतं. आणि हे जे कुत्रं आहे ना, लहानपणी आम्ही फक्त 15 दिवस त्याला सांभाळलं होतं, लगेच दुसऱ्याने घेऊन गेले होते. पण आता मोठं झाल्यावर आलं ते आमचं घर काही सोडतच नाही ती. आणि मग आम्हाला पण त्याला म्हणजे सोडून नाही खाऊ वाटत, त्याला पण चपाती भाकरी काहीतरी टाकत असतो आम्ही रोज, पण तो हलतच नाही दारातून. तरी तर आज गुरुवार होता, उपवासाला फराळ वगैरे मी काही करत नाही, त्यामुळे मग लिंबू सरबत केलं होतं. लिंबू सरबत घेण्यानं थोडंसं थंड पोटात थंड पण वाटलं आणि थोडी तरतरी पण आली होती.
ह्या टायमाला लक्ष्मी येते, त्यामुळे आता वाचन करायचं. फांटे आणून ठेवले तिथं, आता हे फांटे लावायचे सकाळी. आज फांटे लावले नव्हते मी, तसेच फांटे ठेवले होते. आता त्या ताईनं आणून दिले शेजारच्या, तर तीच आता लावायचे फांटे. हे खंडोबाचे तांदूळ, तर हे तांदूळ भात करून खावं लागेल म्हणून छान असं. हां, फांटे दिसत मग तेवढ्या हातात.
ते आणू मम्मा, पैप कुठे गेले?
बघा फांटे, सकाळी आज फांटे वगैरे काही नाही, जशी आहे तशी पूजा मांडली होती, कारण नंतर मला झालं.
तर इथं बघा फांटे सकाळी काही मी आणले नव्हते, पण आता फांटे आणून दिले होते, त्यामुळे मग फांटे वगैरे लावले. आरती सकाळी तर आरती वगैरे लावून घेतली होती, आता फक्त उदबत्ती धूप लावली आणि इथं आता पोथी वाचायला बसली मी.
बघा, ध्याने घ्यावी श्री महालक्ष्मी देवीचे कहाणी. जपारयोग्य सौराष्ट्र देशांचे मौनी आटपाट नगर होते, त्या नगरात एक राजा.
तर बघा अशी पूजा जर बघितली ना तर मनाला खूप शांत पण वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं आपलं आपलं मन. त्यामुळे मी सकाळीच पूजा करून घेतली होती. सकाळी जर पूजा मांडली ना तर दिवसभर लक्ष्मीचा वास राहतो आपल्या घरामध्ये, म्हणून मी सकाळीच पूजा मांडून घेतली. आणि आता इथं पुरण होतं 2 दिवसापासून फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर त्याची काही आठवणच राहत नव्हती. म्हणलं चला आज पहिला गुरुवार पण आहे आणि गुरुवार म्हणलं की गोड पदार्थ हा काहीतरी झालाच पाहिजे, आमच्यात तर झालाच पाहिजे, आमच्यात तर गोडाशिवाय तर आमचा उपवास पूर्ण होत नाही कधीच. त्यामुळे मग आम्हाला सगळ्याला पोळ्या केल्या आणि पोळ्यावर तूप टाकून पोळ्या केल्या. तसं तर तेल लावूनच पोळ्या करते मी, पण आमच्या त्यांना पण आणि समूला पण तूप लावलं ना एवढं आवडतं ना त्यांना, प्रत्येक रोजच्या भाजीला पण त्यांना तूपच आवडतं, त्यामुळे मग मी इथं तूपच लावून पोळ्या करते. आणि शेजारच्या ताईच्यात एकदा मी पोळ्या करायला गेले होते, तर तेव्हा त्यांच्या जाऊबाई आल्या होत्या. तर त्या इतकं सांगत होत्या ना मला, भले आता चांगल्याचंच सांगत होते, पण असं कोणी कोणाला सांगितलं ना एखाद्याला म्हणजे चांगलं वाटतं, एखाद्याला राग येतो. मला राग नाही आला, उलट त्यांचा फायदाच झाला मला. पण एखाद्याला राग येतो, एका ताईला राग आला, त्या उठून गेल्या पोळ्या करता करताच, का तर मला खूप ज्ञान शिकवायला असं वाटलं. पण मला तसं नाही वाटलं, कारण त्यांनी चांगल्यासाठीच सांगत होते. त्यांनी मला एक नियम सांगितला. मी पहिलं काय करायचे की पोळी भाजल्याच्या नंतर पुन्हा तेल लावायचे, तेल म्हणा तूप म्हणा. मला वाटायचं की पहिल्यांदा जर आपण तूप तेल काही लावलं तर ती पोळी काळी दिसते, अगर कच्ची राहते असं वाटत होतं मला. पण त्या ताईने मला सांगितलं की पोळी म्हणजे पलटली की लगेच त्याला तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे पोळी एकदम होटानं खाण्यासारखी पोळी होते. तर तो एक मला त्यांचा मुद्दा पटला आणि मला पण आवडलं, छान वाटलं, चांगलं वाटलं त्यांनी सांगितलेलं. त्यामुळे मी तेव्हापासून तो नियम फॉलो करते मी. तर मला सांगितलं होतं की त्यांनी जे पण काही बोलले तर मनावर घेऊ नका म्हणून. मग एखाद्याचा स्वभाव असतो बोलण्याचा, ते कोणाला पटतं कोणाला नाही पटत, पण मला ते पटलं, त्यामुळे मी तो नियम फॉलो करते आणि मला पोळ्यात पण फरक जाणवला त्यांचं ऐकलं म्हणून. तर असो चला, इथं दूधखीर चालू आहे आणि कोणी काही बोललं ना तर राग नाही येऊ द्यायला पाहिजे, कारण समोरचं जे माणूस आहे तर ते काहीतरी भल्याचंच सांगतं. एखाद्याला भले तर त्याचा मोठेपणा वाटतो एखाद्याला, पण त्याला जे वाटतं आहे ते बोलते तो, पण आपल्याला त्यातलं जे घ्यायचं आहे आपल्याकडं तर ते आपण घ्यायला पाहिजे. आणि जे आपल्याला वाटतं की ते खूप मोठं मोठं बोलतो आहे तर तो सोडून द्यायचं. पण 10 शब्दामधून एक तरी शब्द, एक तरी बोललेला शब्द आपल्याला उपयोगाला येतो, हे 100% तितकंच खरं आहे की जितकं तो समोरचा माणूस मोठेपणाने बोलतो आहे. तर ते माझ्यासाठी म्हणजे मला चांगलं वाटलं ते स्वयंपाकातलं त्यांनी सांगितलेलं मला. तर असो, इथं आता दूधखिरीसाठी तुम्ही म्हणत असाल की पोळ्या केल्या तर अजून दूधखीर कशाला, तर आमच्या मिस्टरांना दूधखीर खूप आवडते, त्यामुळे इथं दूधखीर करते मी. दूधखीर आमच्यासारखंच असते. तर इथं छान असं अगोदर मी तुपामध्ये दूध उकळायला ठेवलं आणि तुपामध्ये शेवाया टाकल्यानंतर काजू बदामचे तुकडे वगैरे टाकून दिले. आणि आता इथं आपली दूधखीर जी आहे ती तयार झाली. जेवढं जास्त ठेवलं तर तेवढं जास्त ती घट होत जाते आणि दूधखीर छान लागते. तर आता एका गॅसवर दूधखीर आणि एका गॅसवर आता इथं पनीरची भाजी करायला चालू आहे. पनीर कमी होता कारण त्या दिवशी पनीरचं पाकिट आणलं होतं, बाळू होता तेव्हा, तर निम्मं केलं, आता निम्मं फ्रीजमध्ये ठेवलं होतं तसंच, तर तेवढं काही पुरणार नव्हतं, त्यामुळे मी त्यात काजू ॲड केले, निम्मे काजू ठेवले. आणि नंतर आता इथे फोडणी टाकायला चालू आहे. ते अगोदर भाजून घेतलं तेलामध्ये आणि त्याच तेलामध्ये जो मसाला वाटलेला होता गिरवीचा तर तो टाकून घेतला, खडे मसाले टाकले आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतले, काळं तिखट, लाल तिखट, धणे पावडर, जे बी मसाले आहेत ते. आमची समोर जेव्हा भाजी करते ना तेव्हा तिला विचारलं ना की समोर तू भाजी कशी केली, तर ती काय म्हणते, जो मसाला समोर येईल तर तो मसाला मी भाजीला टाकते. <laughs> त्याच्यामध्ये असं विचार नाही करायचा की जो समोर दिसेल तर तो मसाला टाकायचा. तर बघा भाजी कशी होते, तर खरंच छान होते भाजी, एकेकाच्या हाताला चव पण असते.
तिच्या हाताला चव आहे, भले ती कसं पण करते पण हाताला चव आहे, छान होतात भाज्या तिच्याकडून. तिथं आम्ही दोघी, आमच्या दोघीकडे स्वयंपाक होता आज, कारण तिला एकटीला एवढं उरकलं नसतं, त्यामुळे मग मी पण करू लागते. कारण पोरींना जेवढं स्वयंपाकामध्ये घाललं ना तर तेव्हा पोरी स्वयंपाकामध्ये हुशार होतात. लग्न झाल्याच्या नंतर त्यांना टेन्शन नसतं काही स्वयंपाकाचं. आणि आता कितीतरी नवीन नवीन चोचले निघालेत प्रत्येकाचेच तोंडाचे, त्यामुळे प्रत्येकाला नवीनच स्वयंपाक हवा असतो. जुनं तर आता कोणी सगळं विसरूनच चाललेत. भाजी भाकरी असं काही कोणाला नको वाटतं, रोज काहीतरी नवीन असावं जेवणामध्ये. त्यामुळे मग इथं नवीन नवीन भाज्या सगळी समोर ट्राय करते. तर चला, इथं देवीला नैवेद्य वगैरे दाखवला होता आणि आता इथं व्हिडिओचा एंड करायचा होता, कारण आम्हाला पण जेवणं करायची होती, गुरुवार सोडायचा होता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.